आता बघा या ठिकाणी सात हजार वजा दोन हजार आठशे त्र्याऐंशी आहे. आता ज्यावेळेस वरच्या संख्येमध्ये झिरो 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 येतात त्यावेळेस मुले वजाबाकी करताना हमखास चुका करतात. मग चुकाच होऊ नयेत म्हणून काय करायचं, त्यासाठी सांगतो एक एकदम सोपी ट्रिक सांगतो. बघा काय करायचं, तर या सात हजारमधून काय करायचं, एक कमी करायचा, एक कमी करायचा आणि इकडं पुढं लिहायचं. बघा आता सात हजारमधून एक जर कमी केला तर सहा हजार नऊशे नव्याण्णव. आता मग याच्यामधून सुद्धा एक कमी करायचा, मग बघा दोन हजार आठशे ब्याऐंशी आणि याची करायची वजाबाकी. बघा किती सोपी वजाबाकी झालेली बघा. नऊमधून दोन गेले सात, नऊमधून आठ गेला एक, नऊमधून आठ गेला एक, सहामधून दोन गेले चार. आता हे जे उत्तर आलेलं आहे हेच उत्तर या वजाबाकीचं आहे, चार हजार एकशे सतरा. अशा पद्धतीने जर थोड्या ट्रिक वापरल्या तर गणित अतिशय सोपा विषय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.